जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून दोन दिवस मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. अतिमुसळधार पावसामुळे दरडी कोसळणे, रस्ता खचणे, झाड पडणे अशा अनेक घटना ठिकठिकाणी होताना दिसत आहेत. महाप्रळ पंढरपूर राष्ट्रीय महामार्गावर आज दुपारी चार वाजण्याच्या सुमारास चोचिंदे गावाजवळ भलं मोठं वडाचं झाड रस्त्यावर कोसळलं आहे. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून दुचाकीस्वार मात्र थोडक्यात बचावला आहे. रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले आहे. या राष्ट्रीय महामार्गाशेजारी महाड एमआयडीसीची रासायनिक सांडपाणी वाहून नेणारी पाईपलाईन आहे. ही पाईपलाईन टाकण्यासाठी एमआयडीसीने रस्त्याच्या शेजारी मोठमोठे खड्डे खोदून पाईपलाईन टाकली आहे. त्यामुळे रस्त्याशेजारी असणारी झाडे कमकुवत झाली असून ती रस्त्यावर कोसळत आहेत. चोचिंदे गावाजवळ मॉडर्न इंग्लिश स्कूल समोर भलं मोठं वडाचं झाड कोसळलं असून आणखी झाडं कोसळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शासनाने त्वरित उर्वरित झाड हटवण्याचे काम लवकरात लवकर करायला पाहिजे अशी मागणी येथील स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत. JAGRUT Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.